नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, टाटा ग्रुपची दिग्गज कंपनी Tata Power Company लिमिटेडला घेऊन एक जबरदस्त अपडेट आली आहे आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीच अपडेट बघणार आहोत. तसेच Tata Power Company लिमिटेडची आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडी बेसिक इन्फॉर्मेशनसुद्धा बघणार आहोत. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, इथे आपण या व्हिडिओचं हेडिंग वाचू शकतो, Tata Power in talks with Odisha to set up ten gigawatt ingots wafers plant. तर चला या अपडेटला डिटेलमध्ये समजून घेऊया. तसेच Tata Power Company लिमिटेडची थोडी बेसिक इन्फॉर्मेशनसुद्धा पुढे जाणून घेऊया. तर मित्रांनो, रिपोर्टच्या थ्रू अशी अपडेट येत आहे की Tata Power Company Limited ही कंपनी चर्चा करत आहे ओडिशा गव्हर्नमेंट सोबत ओडिशा स्टेटमध्ये दहा गिगावॅट कॅपॅसिटीचे इंगोट्स आणि वेफर्स फॅसिलिटी सेटअप करण्यासाठी. आणि मित्रांनो, अशी अपेक्षा आहे की याकरिता कंपनी खर्च करेल दहा हजार कोटी रुपये. म्हणजे मित्रांनो, हे दोन फॅसिलिटी राहू शकते दहा हजार कोटी रुपयांचे. मित्रांनो, हे जे इंगोट्स आणि वेफर्स आहे हे प्रायमरली यूज होते सोलार सेल्स आणि सोलार पॅनल्ससाठी रॉ मटेरियल म्हणून. तसेच मित्रांनो, याचा उपयोग फ्युचर ओरिएंटेड बिझनेस म्हणजे सेमीकंडक्टर चिप्समध्ये देखील केला जातो. आणि मित्रांनो, करंटली टाटा पॉवरचा सोलार सेल आणि सोलार मॉड्यूल मॅन्युफॅक्चरिंग कॅपॅसिटी आहे फोर पॉईंट फाईव्ह फाईव्ह गिगावॅटचा. आणि मित्रांनो, कंपनीचा प्लान आहे या इंगोट्स आणि वेफर्सचा रॉ मटेरियल म्हणून उपयोग करून आपल्या सोलार सेल आणि पॅनल मॅन्युफॅक्चरिंगमध्ये यूज करण्याचा. म्हणजे मित्रांनो, जर रॉ मटेरियल स्वतःचाच असेल तर कंपनीची खर्च देखील कमी होईल. आणि मित्रांनो, हा एक खूप पॉझिटिव्ह अपडेट आहे Tata Power Company लिमिटेडला घेऊन. आणि मित्रांनो, Tata Power Company लिमिटेडचे हे जे दोन इंगोट्स आणि वेफर्स फॅसिलिटी राहणार आहे हे स्थापित होऊ शकते गोपालपूर आणि कटक या ओडिशा स्टेटच्या लोकेशनवर. आणि मित्रांनो, ही अपडेट रिपोर्टच्या थ्रू आहे.
आणि मित्रांनो, Tata Power Company लिमिटेडच्या सीईओ आणि मॅनेजिंग डायरेक्टर प्रवीर सिन्हा यांनी अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला सांगितले होते की कंपनीचा प्लान आहे दहा गिगावॅट कॅपॅसिटीचा इंगोट्स आणि वेफर्स फॅसिलिटी सेटअप करण्याचा आणि याकरिता कंपनीने आतापर्यंत लोकेशन फायनलाइज केलेली नाही. आणि मित्रांनो, करंटली Tata Power Company लिमिटेडची सोलार सेल आणि मॉड्यूल कॅपॅसिटी आहे four point five five gigawatt, ज्यामधली four point three gigawatt capacity आहे तामिळनाडूच्या या लोकेशनवर आणि टू हंड्रेड फिफ्टी मेगावॅटची कॅपॅसिटी आहे बेंगलुरूमध्ये. आणि मित्रांनो, ऑक्टोबर टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हच्या एंड होईपर्यंत टाटा पॉवरचा टोटल युटिलिटी स्केल कॅपॅसिटी आहे फाईव्ह पॉईंट सेवन गिगावॅट, ज्यामध्ये फोर पॉईंट सेवन गिगावॅटचा सोलार आहे आणि वन गिगावॅटचा विंड कॅपॅसिटी आहे. आणि मित्रांनो, कंपनीचा टार्गेट आहे या कॅपॅसिटीला फायनान्शियल इयर दोन हजार तीसपर्यंत वाढून थर्टी थ्री गिगावॅटपर्यंत नेण्याचा. आणि मित्रांनो, इंडियन सोलार सेल आणि मॉड्यूल मॅन्युफॅक्चरर इम्पोर्ट कंपोनंट्स जसे की पॉली सिलिकॉन इंगोट्स आणि वेफर्स याची इंडियामध्ये मॅन्युफॅक्चरिंग बेस. मित्रांनो, हे कंपोनंट मोठ्या प्रमाणात इम्पोर्ट करावे लागते. आणि मित्रांनो, याचमुळे Tata Power Company लिमिटेडने या इंगोट्स आणि वेफर्सला वेफर्सच्या फॅसिलिटीसाठी हा एक मोठा पाऊल उचलला आहे. आणि मित्रांनो, याकरिता सोलार सेल आणि सोलार मॉड्यूल मॅन्युफॅक्चरर ज्या कंपन्या आहे त्यांनासुद्धा एक डोमेस्टिक प्लेअर क प्लेअरकडून इंगोट्स आणि वेफर्सची सप्लाय केल्या जाईल. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण बघितले की Tata Power Company लिमिटेडने दहा गिगावॅट कॅपॅसिटीचा इंगोट्स आणि वेफर्स फॅसिलिटी सेटअप करण्यासाठी एक महत्त्वाचे एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. ओडिशा गव्हर्नमेंटसोबत त्याची चर्चा सुरू आहे अशी रिपोर्टच्या थ्रू अपडेट आली आहे. आणि मित्रांनो, यामुळे Tata Power Company Limited जी सोलार सेल आणि सोलार मॉड्यूल मॅन्युफॅक्चर करते ते कंपनीला बिलकुल त्यावरची जे इम्पोर्ट डिपेंडन्सी आहे ते कमी होईल. तसेच मित्रांनो, ज्या कंपनी याचा दुसऱ्या कंपन्यांना देखील एक्सपोर्ट एक्सपोर्ट करेल, जेणेकरून टाटा पॉवर कंपनीची कंपनी लिमिटेडचा देखील रेव्हेन्यू वाढेल आणि बिझनेससुद्धा वाढेल. तर चला मित्रांनो, आता आपण टाटा पॉवर कंपनी लिमिटेडची थोडी बेसिक इन्फॉर्मेशन जाणून घेऊया. तर मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty six point eight six percent, F I एसची होल्डिंग आहे ten point one nine percent, D I एसची होल्डिंग आहे sixteen point three four percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twenty six point two nine percent. आणि जर आपण कंपनीचे कन्सॉलिडेटेड क्वार्टर टूचे नंबर बघितले तर कंपनीचे सेल्स इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर घसरून पंधरा हजार पाचशे पंचेचाळीस कोटी रुपये आला होता आणि कंपनीचा net profit year on year बेसिसवर वाढून आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर मार्जिनली कमी होऊन क्वार्टर टूमध्ये आला होता बाराशे पंचेचाळीस कोटी रुपये. तसेच कंपनीचा कन्सॉलिडेटेड पूर्ण फायनान्शियल इयरचा डेटा बघितला तर कंपनीची सेल्स पूर्ण फायनान्शियल इयर तेवीसमध्ये होती पंचावन्न हजार कोटी रुपयांपेक्षाही जास्तीची, फायनान्शियल इयर चोवीसमध्ये होती साठ हजार कोटी रुपयांपेक्षाही जास्तीची आणि फायनान्शियल इयर पंचवीसमध्ये होती पासष्ट हजार कोटी रुपयांपेक्षाही जास्तीची. आणि कंपनीचा consolidated net profit financial year तेवीसमध्ये होता तीन हजार आठशे दहा कोटी रुपये, फायनान्शियल इयर चोवीसमध्ये होता चार हजार दोनशे ऐंशी कोटी रुपये आणि फायनान्शियल इयर पंचवीसमध्ये होता चार हजार सातशे पंच्याहत्तर कोटी रुपये. चला मित्रांनो, आता आपण टाटा पॉवर कंपनी लिमिटेडची कन्सॉलिडेटेड बॅलन्स शीट बघूया. तर मित्रांनो, कंपनीचा रिझर्व्ह अँड सरप्लस लगातार वाढत आहे आणि करंटली आहे साडेपस्तीस हजार कोटी रुपयांपेक्षाही जास्तीचा. तसेच कंपनीची लाँग टर्म बोरोईंग वाढून आता झाली आहे चौवेचाळीस हजार कोटी रुपयांपेक्षाही जास्तीची. तसेच कंपनीची शॉर्ट टर्म बोरोईंग वाढून झाली आहे चौदा हजार कोटी रुपयांपेक्षाही जास्तीची. कंपनीचा कॅश अँड कॅश इक्विव्हॅलंट्स वाढून झाला आहे अकरा हजार सातशे पन्नास कोटी रुपये आणि कंपनीची कॉन्टिंजंट लायबिलिटीज लगातार वाढत आहे आणि करंटली आहे जवळपास बावीस हजार कोटी रुपये. आणि मित्रांनो, टाटा पॉवर कंपनी लिमिटेडची प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज आहे झिरो पर्सेंट. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात पहिले बघितले की टाटा पॉवर कंपनी लिमिटेड दहा गिगावॅट कॅपॅसिटीची इंगोट्स आणि वेफर्स फॅसिलिटी स्थापित करण्यासाठी ओडिशा गव्हर्नमेंटसोबत डिस्कशन करत आहे. आणि मित्रांनो, ही अपडेट रिपोर्टच्या थ्रू आलेली आहे. आणि मित्रांनो, यामुळे कंपनीला खूप बेनिफिट होणार आहे, कारण कंपनी जे सोलार सेल आणि सोलार मॉड्यूल मॅन्युफॅक्चर करते त्यामध्ये जो रॉ मटेरियल यूज होतो त्यापैकी एक यूज आहे यूज केल्या जाते इंगोट्स आणि वेफर्स. तसेच मित्रांनो, कंपनी याचा दुसऱ्या कंपन्यांना सप्लायसुद्धा करू शकते, ज्यामुळे कंपनीचा रेव्हेन्यू वाढू शकते. तसेच मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टाटा पॉवर कंपनी लिमिटेडची बेसिक इन्फॉर्मेशनसुद्धा बघितली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉकला बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.